इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक प्रथम सराव परीक्षा उत्तरासह गुण चाळीस वेळ दोन तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम सराव परीक्षा विषय विज्ञान व तंत्रज्ञान भाग एक गुण चाळीस वेळ दोन तास इयत्ता दहावी. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक एक अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य तो पर्याय निवडून पुढील विधाने पुन्हा लिहा. गुण पाच. प्रश्न क्रमांक एक, आधुनिक आवर्त सारणीत निष्क्रिय वायूंना डॅश डॅश या गणात स्थान दिले आहे. योग्य उत्तर आहे ड अठरा. प्रश्न क्रमांक दोन, फेरस सल्फेटचे स्फटिक डॅश डॅश असतात. योग्य उत्तर आहे ड रंगहीन. प्रश्न क्रमांक तीन, पंचवीस सेंटीमीटर नाभीय अंतर असणाऱ्या बहिर्वक्र भिंगाची शक्ती डॅश डॅश असते. अ plus four point zero D. प्रश्न क्रमांक चार, पृथ्वीवरील बहात्तर एन वजनाच्या व्यक्तीचे चंद्रावरील वजन किती असेल? योग्य उत्तर आहे ब बारा एन. प्रश्न क्रमांक पाच, डॅश डॅश तापमानाला पाण्याची घनता सर्वात जास्त असते. योग्य उत्तर आहे ड चार अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक एक ब, खालील प्रश्न दिलेल्या सूचनेप्रमाणे सोडवा. गुण पाच. प्रश्न क्रमांक एक, वेगळा घटक ओळखा. परावर्तन, उदासीनीकरण, अपवर्तन, अपस्करण. वेगळा घटक उदासीनीकरण. प्रश्न क्रमांक दोन, चूक की बरोबर ते लिहा. चुंबकापासून दूर गेल्यास चुंबकीय क्षेत्र वाढते, हे विधान चूक आहे. प्रश्न क्रमांक तीन, फक्त नाव लिहा. जगात सर्वप्रथम चंद्रमोहीम राबवणारा देश सोव्हिएत युनियन म्हणजेच रशिया. प्रश्न क्रमांक चार, सहसंबंध ओळखा व रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. Alkene C double bond C, alkyne C triple bond C. प्रश्न क्रमांक पाच, योग्य जोडी जुळवा. स्तंभ ए, स्तंभ बी. स्तंभ ए बॉक्साईट, स्तंभ बी पारा, ॲल्युमिनियम, कथील. योग्य जोडी आहे बॉक्साईट ॲल्युमिनियम. प्रश्न क्रमांक दोन अ, शास्त्रीय कारणे लिहा. कोणतेही दोन, गुण चार. प्रश्न क्रमांक एक, वस्तूचे वजन स्थलपरत्वे बदलते मात्र वस्तुमान सर्वत्र स्थिर राहते. प्रश्न क्रमांक दोन, तारे लुकलुकतात पण ग्रह आपणास लुकलुकताना दिसत नाहीत. तीन, विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा उपयोग करतात. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही कारणांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक एक, वस्तूचे वजन स्थलपरत्वे बदलते मात्र वस्तुमान सर्वत्र स्थिर राहते, याबाबतचे उत्तर काळजीपूर्वक पहा.
प्रश्न क्रमांक दोन, तारे लुकलुकतात पण ग्रह आपणास लुकलुकताना दिसत नाहीत, याबाबतचे उत्तर थेट दिलेले आहे, ते सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक तीन, विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा उपयोग करतात, याबाबतचे उत्तर थेट दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन ब, खालीलपैकी कोणतेही तीन उपप्रश्न सोडवा. गुण सहा. प्रश्न क्रमांक एक, पाच के जी वस्तुमान असलेल्या पाण्याचे तापमान वीस अंश सेल्सिअसपासून शंभर अंश सेल्सिअसपर्यंत वाढवण्यासाठी किती उष्णता लागेल? प्रश्न क्रमांक दोन, पुढील ओघतक्ता पूर्ण करा. प्रश्न क्रमांक तीन, पुढील रासायनिक अभिक्रियेत काय घडते ते संतुलित समीकरणाच्या सहाय्याने दाखवा. मॅग्नीज डायऑक्साईडची हायड्रोक्लोरिक आम्लाशी अभिक्रिया केली. तसेच प्रश्न क्रमांक चार, फरक स्पष्ट करा, प्रत्यावर्ती जनित्र आणि दिष्ट जनित्र. आणि प्रश्न क्रमांक पाच, टीप लिहा, कथिलीकरण. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांपैकी प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक चार आणि प्रश्न क्रमांक पाच याबाबतची उत्तरं पुढे थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन, पुढील उपप्रश्न सोडवा, कोणतेही पाच, गुण पंधरा. प्रश्न क्रमांक एक, पुढील तक्ता पूर्ण करा. सामान्य नाम, रचनासूत्र आणि I U P A सीचं नाव. विद्यार्थी मित्रांनो, हा तक्ता आपल्याला पुढे पूर्ण करून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन मधील प्रश्न क्रमांक दोन, अवकाश मोहिमांमधील भारताचं योगदान स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक तीन, पुढे दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक चार, रंगांध व्यक्तीला कोणकोणत्या अडचणींना तोंड द्यावे लागते? विद्यार्थी मित्रांनो, या तीनही प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा.
प्रश्न क्रमांक पाच, क्षरण म्हणजे काय? धातूचे क्षरण टाळण्याच्या वेगवेगळ्या पद्धती सांगा. प्रश्न क्रमांक सहा, पुढील कृती अभ्यासा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न दिलेले आहेत ते काळजीपूर्वक पहा. एक, या कृतीतून पदार्थांच्या कोणत्या गुणधर्माचा अभ्यास करता येईल? दोन, तो गुणधर्म कमीत कमी शब्दात सांगा. आणि तीन, याच कृतीच्या आधारे उष्णता विनिमयाचे तत्त्व स्पष्ट करा. तसेच प्रश्न क्रमांक सात, रासायनिक अभिक्रियेचा दर उत्प्रेरकामुळे वाढतो हे उदाहरणासह स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न क्रमांक सहा आणि प्रश्न क्रमांक सात याबाबतची उत्तरं थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक आठ, पुढील रेणूंचे इलेक्ट्रॉन ठिपका संरचना दर्शवणारी आकृती दिली आहे. यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक एक, एक्स आणि वाय मूलद्रव्यांची नावे लिहा. प्रश्न क्रमांक दोन, दोन्ही मूलद्रव्ये एकाच गणातील आहेत का स्पष्ट करा. आणि प्रश्न क्रमांक तीन, यातील सर्वात जास्त विद्युत घन असलेले मूलद्रव्य कोणते ते सकारण लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत ती सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक चार, पुढील उपप्रश्न सोडवा, कोणताही एक, गुण पाच. प्रश्न क्रमांक एक, पुढील प्रयोग लक्षात घेऊन विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. दिलेला प्रयोग काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तसेच प्रश्न क्रमांक दोन, केपलरचे तीन नियम लिहा. त्यामुळे न्यूटनला आपला गुरुत्व सिद्धांत मांडण्यास कशी मदत झाली? विद्यार्थी मित्रांनो, या दोन प्रश्नांपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. उत्तरं पुढे थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा आणि लिहा.
विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. आपल्या या चॅनेलवर सर्व विषयांचे द्वितीय घटक चाचणी तसेच सराव परीक्षेचे सर्व पेपर उत्तरासह दिलेले आहेत, ते पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.